नवनवीन ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा रेन इंटरनॅशनल स्कूल मध्ये गुड टच बॅड टच या विषयावर प्रबोधन प्र उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सबकाळ यांची प्रमुख उपस्थिती होती स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच याबद्दल शिक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे अशा प्रकारच्या प्रशिक्षणामुळे विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्शांचे अर्थ समजू शकतात आणि त्यांना सुरक्षिततेचं भान येतं या प्रकारच्या शिक्षणामुळे विद्यार्थी स्वतःच्या आणि इतरांच्या संरक्षणाची काळजी घेतात आणि त्यांना आवश्यक असलेल्या मदतीसाठी योग्य व्यक्तींशी संपर्क साधता येतो अशा सकारात्मक उपक्रमांचं स्वागत केलं पाहिजे आणि इतर शाळांमध्ये देखील याची अंमलबजावणी केली पाहिजे असं त्यांनी यावेळी प्रबोधनपर उपक्रमामधून मत व्यक्त आहे

नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब